आपण <clears throat> भोपळ्याच्या घाऱ्याची रेसिपी पाहत आहोत. तर जवळजवळ अर्धा तासापूर्वी आपण या पातेल्यामध्ये भोपळ्यातील गर काढून घेतला होता, खिसून वगैरे घेतला होता. ती सगळं तुम्हाला पूर्वी इतिहास माहीत आहे. त्यानंतर ह्या पातेल्यामध्ये आपण त्याचं द्रव करून घेतलेलं आहे, म्हणजेच भोपळ्याच्या गरातील पाणी काढून घेतलेलं आहे. थोडक्यात गुळाच्या पाकासारखं आपण हे मिश्रण ह्या पातेल्यामध्ये सुरुवातीला अर्धा तास मोठ्या गॅसवर बारीक हे करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर थंड होण्यासाठी या पसरट भांड्यामध्ये, म्हणजेच ह्याला परात म्हणतात, अशा प्रकारे जवळजवळ अर्ध्या पाऊण तासाच्या मोठ्या गॅसवरील उष्णतेमुळं ह्या संपूर्ण मिश्रणाचं काय झालेलं आहे, आपण एक प्रकारचा पाक करून घेतलेला आहे. आणि यानंतर थोडं 10% डाळीचं पीठ आणि बाकी 90% आवश्यकतेनुसार गव्हाचं पीठ घेऊन ज्या पद्धतीनं आपण करंज्याचं पीठ मळतो त्या पद्धतीनं ही पीठ मळायचं आहे. प्रत्येक पदार्थाची रेसिपी वेगळी आहे, अनारसची रेसिपी वेगळी आहे, घाऱ्याची रेसिपी वेगळी आहे, कापण्या म्हणतो त्याची रेसिपी वेगळी आहे. आपण फक्त प्रामुख्यानं आज भोपळ्याच्या घाऱ्याची रेसिपी पाहत आहोत. अशा प्रकारे अर्धा तास हे मिश्रण आपण गॅसवरती पातळ होईपर्यंत, द्रव होईपर्यंत करून घेतलेलं आहे. आता उर्वरित भाग, आता हे मिश्रण कशामध्ये कशा प्रकारे मळलं जातं पिठामध्ये ते पाहूया. पहा, एका पसरट भांड्यातून दुसऱ्या पसरट भांड्यात थंड होण्यासाठी हे गरम मिश्रण बाजूला घेतलेलं आहे. पाहूया थंड जसं थंड झाल्यानंतर पुढं काय करायचं आहे ते. ह्या मिश्रणाचा पाक थंड होण्यासाठी मंद वाऱ्याच्या झुळकेवर हे मिश्रण दरवाजात ठेवलेलं आहे. पहा, एक मिश्रण थोडं आपणाला गडद दिसतं, एक फेंट दिसतं, हा प्रकाशाचा परिणाम आहे. ओके, अशा प्रकारे जवळजवळ 15 ते 20 मिनटं हे मिश्रण, हा गुळाचा पाक लागणार आहे. तोपर्यंत आपण थोडं थांबूया. आता नंतर त्याची मळणीच्या टायमाला आपण जागं होऊया आणि पुढील भाग पाहूया. ओके, थोड्या वेळापूर्वी आपण हे जे काय द्रव भोपळ्याच्या गराचा थंड झाल्यानंतर अशा प्रकारे ह्या दुसऱ्या परातीमध्ये याचं मिश्रण एकजीव करण्याचं कामकाज सुरू आहे. सुरुवातीला थोडं डाळीचं पीठ घेतलेलं आहे, आवश्यक तेवढं गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडं नमक घातलेलं आहे. आणि अशा प्रकारे या पद्धतीनं आपण चपात्यासाठी, करंज्यासाठी लाटा मळून ठेवतो त्या पद्धतीनं हा लाटा आपण मळून ठेवण्याचं काम करत आहोत.
पहा, थोडं पातळ असल्यामुळे घट्टपणा येण्यासाठी आणखी थोडं पीठ चाळून घेतलेलं आहे. अति घट्टही करायचं नाही, अति पातळही करायचं नाही, मीडियम साईज. आवश्यकतेनुसार पीठ गव्हाचं चाळून घेणे आणि पुन्हा घुसळण सुरू करायचे आहे, एकजीव करायचं आहे. एवढी ही भोपळ्याच्या गाऱ्याची रेसिपी सोपी, सर्वात सोपी म्हणून महिला वर्ग म्हणतो ते घाऱ्या बी नको आणि खायला बी नको. कारण सकाळी 8 वाजल्यापासून 12पर्यंत अजून आम्ही मळणीपर्यंत आलेलो आहोत आणि तिथून पुढं 2-3 तास तळणीपर्यंत. तर ठीक आहे, पण एक पदार्थ तुमच्यासाठी आम्ही दाखवत आहोत आमच्या काळातील. ओके, थांबूया थोडा वेळ. आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आपल्या आवडी पॅलेसमध्ये भोपळ्याच्या घाऱ्याची रेसिपी सुरू आहे. सकाळपासून जवळजवळ 5-7 तास हे नुसतं साजातच आमच्या भोपळ्याचं गेलेलं आहे. आता हा भला मोठा लाटा लाटलेला आहे आणि हे टीम वर्क आहे. त्यामुळं आमच्या शेजारच्याच म्हणजे आमच्या थोरल्या सुनबाईंच्या आजीबाई यांची आपण पाठीमागं वारंवार व्हिडिओमधून ओळख करून घेतलेले आहेत. आता या जुन्या साईजच्या असल्यामुळं ह्यांच्याकडे जुन्यातले पदार्थ भरपूर आहेत, पण काय आहे, आमच्या कामाचा कुठं ताळमेळच बसणं झाला आहे. मलाही त्यांच्याकडून काही रेसिपी तुमच्यासाठी तुमच्यापर्यंत पोहोचवायची आहे. तर आमच्या ह्या मावशींची आपण ओळख करून घेऊया. मावशी, आमच्या ह्या लोकांना जरा नाव सांगावं आपलं. हां, मोठ्याने जरा सांगा.
सावित्री.
सावित्री गणपती जाधव. ओके, ठीक आहे. आमच्या मावशींना समाजामध्ये सर्वजण आई या नावानं पुकारतात. ठीक आहे, तर मावशी आमच्या मॅडमना मदत करण्यासाठी आलेले आहेत. त्या अशा प्रकारे छोटे छोटे गोळे तयार करून देत आहेत. मॅडमनी हा भला मोठा या भोपळ्याच्या गराचा, गुळाचा, सुंठ, बडीशेप इत्यादीचा पाक करून गव्हाचं पीठ, डाळीचं पीठ मिसळून हा भला मोठा गाऱ्यासाठी हा लाटा तयार करून ठेवलेला आहेत. आमच्या आवडी त्या ठिकाणी लाटण्याचं काम करत आहेत. आणि तुम्ही म्हणाल, अहो तुमचं काम काय? अहो पाहिलं का, कोपऱ्यामध्ये कढई आहे, कढई. तळणीचं काम माझ्याकडं आहे. आता मी माझा हा व्हिडिओ थांबवतो आणि पहिल्यांदा घाऱ्या करून घेतो, नाहीतर बिजली का करंट 460 तक जाएगा. ठीक ठीक आहे, थांबतो जरा.
अशा प्रकारे सर्व तयारीनिशी आता शेवटचं आता तळण्याचं काम सुरू आहे. बघा, ह्या कढईमध्ये तीन तीन घाऱ्या गोल आकारामध्ये आणि त्याला मध्ये छिद्र पाडलेलं आहे आणि त्याला खसखस लावलेली आहे. जसं अनारसला वगैरे खसखस लावतात तसं ह्याला खसखस लावलेली आहे आणि हे तळणीचं काम आता ह्या ठिकाणी सुरू आहे. तेव्हा सर्वांनी नुसतं बघू नका, भोपळा घेऊन या, गूळ घेऊन या आणि काय काय असेल ते घेऊन या रेसिपीमध्ये आणि आपण करून खाऊया. आणि सांगायचं म्हणजे अशा प्रकारे ह्या घाऱ्या ह्या ठिकाणी तयार सुरू आहेत. आतून 2 तास लागतील घाऱ्या व्हायला, म्हणजे ते करायला बी नको आणि खायलाही नको. अहो, दिवसातले 7-8 तास ह्या 4 घाऱ्या करायला जर जात असतील तर काय अर्थ आहे हो? पण काय करायचं, जीव राहत नाही, घारी घारी करत्यात नातवंड. पहा, कडक तेलापशी कढईपशी जपून काम करावं लागते. या म्हाताऱ्याला कसा तेलाचा चिटकी उडली बघा आणि फोड उठायला लागलाय. आता कसं करू? तेव्हा तुम्हाला सगळ्यांनी सांगणार, जपून करा. आता काय माझं 5 गेलं, 10 राहिलं. आता इथं व्हिडिओ थांबवतो आणि सर्वांना नमस्कार करून हा ह्या आता फोडाच्या कळा सोसत बसतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.